Audio Jungle. Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. फिर्यादीचे नाव नंदा हरी शिंदे, वय अठ्ठावन्न वर्षे, राहणार चौतीस, मल्लिकार्जुन नगर, हत्तुरे वस्ती, होटगी रोड, सोलापूर. गेला माल एक लाख सदुसष्ट हजार रुपये, त्यात सोन्याचे व चांदीचे दागिने व रोख रक्कम. यातील फिर्यादी ही बाहेर गेल्यानंतर फिर्यादीचा नामू ओम पवार यांनी घराला कडी लावून व त्याच्या व त्यावर कुलूप अडकवून ट्युशनला गेला असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने नमूद किमतीचे सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम हे फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे. म्हणून याचा तपास विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस हेडकॉन्स्टेबल शिर्के हे करीत आहे.